प्रश्न असा आहे Fight For Rights News चॅनलच्या वतीने की रमाई घरकुल योजना आहे, हं? रमाई घरकुल योजनेचे घरं मिळतात आणि रमाई घरकुल योजनेचे घर बांधल्यानंतर तिथं अंबाबाईची पूजा करणे, तिथं देवी देवतांची पूजा करणे, रमाई घरकुल घ्यायचं आणि घर बांधल्यानंतर गृहप्रवेश करत असताना पूजा ह्याची करायची, म्हणजे देवी देवताची करायची. परत ज्या बाबासाहेबांना आपल्याला बुद्ध धम्म दिला त्या बुद्ध धम्माच्या उलट प्रवाहाच्या दिशेनं म्हणजे प्रवाह सुरू करायचा, याच्याबद्दल मत तुमचं व्यक्त करा. हां.
आताच आम्ही 22 प्रतिज्ञा म्हणून घेतल्या, आम्ही सामूहिक वाचन केलं. 1956ला नागपूर मुक्कामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला प्रबुद्ध व्हायचं नाही तर प्रबुद्धवादी बनायचं याच्यासाठी 22 प्रतिज्ञा दिल्या. आणि म्हणून या 22 प्रतिज्ञा हे समाजाचं एक आचारसंहिता आहे, आचरणाची, विचाराची, संस्कृतीची. आणि म्हणून समाजाने बाबासाहेबांनी जो फार अभ्यास करून, अथांग प्रयत्न करून, कष्टाने जो धम्म दिला आणि तो धम्म देऊन आज एवढी मोठी वर्ष लोटत आहेत आणि समाज अजूनही लोकांचं, समाजाचं वैचारिक प्रबोधन झालेलं नाही. आणि म्हणून प्रबोधन करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून काम करावं लागेल. परंतु तुमचा जो प्रश्न आहे निश्चितच समाजाचाही यामध्ये पूर्णपणे दोष म्हणजे नाही, समाजाला अजून या गोष्टीचं ज्ञानच नाही. आणि म्हणून समाजाला हळूहळू जर या गोष्टीचं जर ज्ञान जर झालं तर मला विश्वास आहे की समाजातले लोक देव, अंधश्रद्धा, कर्मकांड सोडून बुद्धाच्या धम्माचं आचरण करतील. परंतु जे लोक अजूनही अशा पद्धतीनं जे आचरण करत आहेत की बाबासाहेबांच्या कृपेनं सगळ्या सवलती घ्यायच्या, घरदारं नीट करायचे आणि परत त्या घरादारामध्ये देवधर्म काय काय आता जे देवी सांगितल्या, ही बाबासाहेबांच्या विचाराला कुठंतरी गद्दारी आपण करत आहात, कुठंतरी बाबासाहेबांच्या विचाराला आपण धोका देत आहात, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि मग समाजातल्या लोकांनी हे कुठंतरी विचार करून आपण काय करत आहोत, बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी कष्ट घेतले त्याला कुठंतरी आपण कुठंतरी धोका देत आहोत, असा एक विचार करून समाजातल्या लोकांनी ते अज्ञान कमी करून घरातले सगळे देवधर्म काढावेत, अशीच या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो.
Thank you. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.